तर जनतेने मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान करा असं आवाहन विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनी केलेलं आहे। Rahul Narwekar हे यांनीही मतदानाचा हक्क बजावलेला आहे। Rahul Narwekar विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे। आता सर्वसामान्यांसहित आता राजकीय नेते मंडळी सुद्धा मतदानाचा हक्क बजावताना दिसतायत, आवाहन करताना दिसतायत। तर Rahul Narwekar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूयात।
Maharashtra विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narwekar आपल्या सोबत आहेत. सर, आज आपण मतदानाचा हक्क बजावला आहे, नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नागरिकांना हेच आवाहन करीन की आपण सर्वजण जाऊन मोठ्या संख्येने मतदान करावं. लोकशाहीतलं सर्वात पुण्याचं आणि सर्वात महत्वाचं काम हे मतदान करणं आहे. लोकशाही लोकांनी घडवलेली असते, लोकशाही लोकांसाठी असते, सरकार लोक जनता बनवते आणि त्यामुळे या प्रक्रियेत त्यांनी सहभाग घेणं अत्यंत आवश्यक आहे. लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण खालती येऊन मतदान करा.
याच मतदारसंघात शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत होते, यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत होते. आपण देखील जुने शिवसैनिक आहात, काय वाटते कोणाचा विजय होईल?
या मतदारसंघात शिवसेनेच्या यामिनी जाधव विरुद्ध इतर अशी लढाई आहे.
तर आपण जेव्हा या पोलिंग बूथवर आला तर आपण पाहिलं तर काही लोकांचे जे नाव आहे ते डिलीट झाले आहेत, नावं गायब झाले आहेत. आपण तिथे दखल घेतली, त्याची काय नेमकी स्थिती होती?
इकडे बऱ्याचशा मोठ्या संख्येने लोकांची नावं डिलीट झालेली दिसून येत आहेत, परंतु डीएस फॉर्म भरून मतदान करण्यासंदर्भातली कारवाई करण्यासंदर्भात आम्ही विचारपूस केली तर अधिकारी त्या संदर्भातली कारवाई करत आहेत, परंतु ज्यांना हा फॉर्म भरूनही मतदान करता येत नसेल त्यांना निश्चितपणे मी आवाहन करीन की आपण यापुढे मोठ्या संख्या प्रारूप यादी तपासून या प्रारूप यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा कसं हे तपासणं आवश्यक आहे. म्हणजे नसेल तर आपल्याला लगेच नोंदवता येईल.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अबकी बार चारसो पार शंभर टक्के पूर्ण होईल असं विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.